सोनगिरी टोल हा शिरपूरपासून फक्त बत्तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हा टोल शासनाने बंद करावा अशी मागणी करण्यात येत आहे. शिरपूर फर्स्ट गेल्या अनेक दिवसांपासून टोल वसुली विरोधात संघर्ष करत आहे. शिरपूर तालुका हा ग्रामीण भाग आहे. शिरपूर ते धुळे जाण्यासाठी वाहनधारकांना दोनशे पंधरा रुपये टोल फक्त साठ किलोमीटरसाठी मोजावा लागतो. ही जनतेची आर्थिक पिळवणूक आहे. प्रशासनाने शिरपूर टोलवरती स्थानिक वाहनधारकांना ओळखपत्र दाखवून टोल माफ करावा. शिरपूरपासून बत्तीस किलोमीटरला असलेला सोनगिरी टोल हा अनधिकृत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील याबद्दल लोकसभेत वक्तव्य केले आहे. तरीही हा टोल जनतेकडून पैसा वसूल करत आहे. माहितीच्या अधिकाराद्वारे काही माहिती आम्ही मागवली होती. अनेक वेळा आम्हाला चुकीचा नंबर दिला गेला. वारंवार मागणी करूनही त्यांनी प्रोजेक्टर हेड श्री कृष्णाराव यांचा नंबर दिला. यावेळी जेव्हा त्यांना आमच्या प्रतिनिधींनी संपर्क केला, त्यांनी अतिशय अवाच्य भाषा वापरली, शिवीगाळी केली. याबद्दल त्यांची चौकशी झाली पाहिजे व त्यांनी जाहीर माफी मागावी. आम्ही या मागण्या घेऊन एन एच ए आय धुळेला निवेदन दिले, टोलला निवेदन दिले, पण याची जबाबदारी कोणीही घ्यायला तयार नाही. माननीय महोदय, आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की त्यांनी जनतेची लूट थांबवावी व समस्येचे निवारण करावं. सात दिवसाच्या आत आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही तापी नदीमध्ये जलसमाधी घेऊ.
मी मीडियाच्या मार्फत शिरपूर तालुक्यातील जनतेला आणि धुळे जिल्ह्यातील जनतेला एकच सांगू इच्छितो की शिरपूर तालुक्यात असलेला टोल आणि सोनगीर इथे सोनगीर शहरामध्ये सोनगीर इथे सरवड येथे असलेला टोल हा एकदम अनधिकृत आहे, जिथं शिरपूरवासियांकडनं मागच्या बारा ते तेरा वर्षापासून अनधिकृतपणे टोल वसुली केली जात आहे. मित्रांनो, तुम्ही जर लडिंगला गेलेत किंवा चांदवडला गेलेत किंवा पिंपळगाव गेलेत, म्हणजे सोनगीर टोलच्या पुढचे मुंबईपर्यंत जाण्याचे जे काही टोल आहेत तिथं सगळ्या स्थानिक लोकांना लोकल पासची सुविधा करण्यात आलेली आहे. पण आपल्या इथं या टोल प्रशासनाने स्वतःचं दबावतंत्र वापरून, स्वतःचा पैशांचा माज दाखवून यांनी इथे एक लोकल पासची सुविधा केलेली. परंतु ज्या शेतकऱ्याला किंवा ज्या शिरपूर तालुक्याच्या व्यक्तीला जर महिन्यातून एकदा तिथं जायचं आहे तर तो तीनशे तीसची पास त्याला पुरवडत नाही. म्हणून या टोल प्रशासनाने सगळ्यात पहिले हा अनधिकृत अनधिकृत असलेला टोल शिरपूरपासून मागे स्थलांतर करण्यात यावा सेंधवा साईडला आणि सोनगीरचा जो टोल आहे तो कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा. शासनाच्या पाच डिसेंबर दोन हजार आठची जी एन एच आयची गाईडलाईन आहे त्याच्यात पण क्लिअर मेन्शन केलेलं आहे की नगरपालिका हद्दीपासून दहा किलोमीटरच्या आतमध्ये टोल नाका नको आणि जर असला तर त्याचा तुम्ही रिपोर्ट द्या.